नमस्कार मित्रांनो, तर महाराष्ट्राच्या आराध्य दैवताचे अर्थात छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मरण आपल्याला sahyadri च्या कुशीत गेल्यानंतरच होते. तर अशाच महाराजांनी जिंकलेल्या आणि इतिहासात महत्त्वपूर्ण स्थान असलेल्या किल्ल्याला आज आपण भेट देणार आहोत, ज्याचं नाव आहे लोहगड किल्ला. लोहगडच्या पायथ्याला आपल्याला बाईक पार्किंगसाठी वीस रुपये तर कार पार्किंगसाठी पन्नास रुपये द्यावे लागतात.
नमस्कार मित्रांनो, आता वाजलेले आहेत बरोबर नऊ आणि आम्ही आलेलो आहोत लोणावळ्यामधील लोहगड या किल्ल्यावर. तर sahyadri च्या कुशीत रेखीव, मजबूत आणि सुरेख अशी एकत्र सांगड घालणारा किल्ला म्हणजेच लोहगड किल्ला.
थोड्या पायऱ्या वर चढून आल्यानंतर आपण या तिकीट काउंटरजवळ पोहोचतो. या गडावर जाण्याची वेळ सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा आहे, त्यामुळे या गडावर आपण स्टे करू शकत नाही.
तर लोहगडवर येण्यासाठी आपल्याला एंट्री फीज द्यावी लागते. इंडियन सिटीजनसाठी पंचवीस रुपये फीज आहे, तर फॉरेनरसाठी तीनशे रुपये आहे.
लोहगड हा किल्ला लोणावळ्याजवळील डोंगर रांगेवर वसलेला आहे. या किल्ल्याची उंची तीन हजार चारशे फूट असून हा किल्ला चढायला अतिशय सोपा आहे. पावन आणि इंद्रायणी खोरे या दोन भागात लोहगड किल्ला विभागलेला आहे. लोहगड हा किल्ला सगळ्यात उत्तम डोंगरी किल्ल्यांपैकी एक आहे आणि या किल्ल्यावर मराठा साम्राज्याने अनेक वर्ष राज्य केलं.
तर गडावर जाताना आपल्याला चार दरवाजे लागतात, त्यातील हा पहिला दरवाजा गणेश दरवाजा.
या दरवाजाच्या दोन्ही बाजूस आपल्याला गणेशाची मूर्ती पाहायला मिळते. गणेश दरवाजातून आत गेल्यानंतर उजव्या बाजूला आपल्याला काही तोफा ठेवलेल्या पाहायला मिळतात. तोफांच्या मागे आपल्याला एक छोटंसं भुयार पाहायला मिळतं. याचा वापर त्या काळी गडाच्या पायथ्याशी होणाऱ्या हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी केला जात असावा.
गणेश दरवाजाच्या आतील बाजूस जो शिलालेख आहे त्यानुसार गणेश दरवाजाच्या डाव्या आणि उजव्या बुरुजाखाली सावळे कुटुंबियांचा बळी देण्यात आला होता आणि त्या बदल्यात लोहगडवाडीची पाटीलकी त्यांच्या वंशजांना देण्यात आली.
गणेश दरवाजापासून वर आल्यावर दुसऱ्या दरवाजाकडे न जाता सरळ पुढे आल्यावर आपल्याला हा चिलखती बुरुज पाहायला मिळतोय आणि त्याच्या आतमध्ये एक भुया भुयार आहे. त्या भुयाराच्या आतमध्ये आपल्याला पुरातन काळातील शौचालय पाहायला मिळते. दोन शौचालय आहेत, त्यांना शौचकूप असे देखील म्हणतात. आणि असेच एक शौचकूप आपल्याला या चिलखती बुरुजाच्या तटबंदीच्या शेवटी पाहायला मिळते.
गणेश दरवाजानंतर आपल्याला गडावरील हा दुसरा दरवाजा लागतो. लोहगडावरच्या मुख्य आकर्षणांपैकी हा दरवाजा एक महत्त्वाचं आणि सुंदर असं आकर्षण आहे. या दरवाजावर आपल्याला दोन शरभ कोरलेले पाहायला मिळतात.
तर दुसऱ्या दरवाजातून आत आल्यावर आपल्याला ह्या तुटलेल्या अवस्थेतील पायऱ्या पा-, पाहायला मिळतात. तर दुसऱ्या दरवाजातून वर आल्यावर आपल्याला हे प्रशस्त असं धान्य कोठार पाहायला मिळतंय, पण त्यामध्ये सध्या आता पाणी आहे. तर या पाण्याचा उपयोग आता खाली जे बांधकाम चालू आहे त्यासाठी होतोय. तर धान्य कोठारापासून वर आल्यावर आपण या नारायण दरवाजाजवळ येऊन पोहोचतो. तर हा दरवाजा नाना फडणवीस यांनी बांधला होता.
तसेच या गडावरचं बरचसं काम नाना फडणवीस यांनी केलेलं आहे.
तर नारायण दरवाजापासून वर आल्यावर लगेचच आपल्याला हा हनुमान दरवाजा लागतो. याचं बांधकाम खूपच सुंदर आणि रेखीव असं आहे, कोरीव काम खूपच सुंदर आहे. आतापर्यंत लोहगडावर जे मी दरवाजे पाहिले त्याच्यामध्ये हा खूपच भक्कम प्रशस्त असा दरवाजा आहे. या दरवाजावर आपण पाहू शकतो हनुमानाचे दोन्ही साईडला अ, श-, अ, शिलामूर्ती कोरलेल्या आहेत आणि वरती काही असं कोरीव काम केलेलं आहे.
इथून बघितल्यावर आपल्याला समजतं की या दरवाजाचं बांधकाम गोमुखी आकाराचं आहे. तर हनुमान दरवाजातून आत आल्यावर आपल्याला लगेचच हे सभागृह पाहायला मिळतं. पण आता या सभागृहाचा फक्त चौथराच उरलेला आहे आणि तुम्ही बघू शकता या सभागृहावर काही तोफा ठेवलेल्या आहेत. तर सभागृहाच्या समोरच आपल्याला वाड्याचे काही अवशेष पाहायला मिळतात आणि या अवशेषांच्या बाजूलाच खूप मोठी प्रशस्त अशी घोड्याची पागा आहे. तर घोड्याच्या पागेपासून उजवीकडे सरळ पुढे चालत आल्यानंतर आपण लक्ष्मी कोठीजवळ पोहोचतो. जेव्हा शिवाजी महाराजांनी अ, सुरत लुटली होती तेव्हाचा जो खजिना होता तो या कोठारामध्ये ठेवण्यात आला होता असे म्हणतात. तर पाहूया ही लक्ष्मी कोठी कशी आहे. तर लोहगड किल्ल्याच्या या पॉइंटवर आपल्याला विसापूर किल्ल्याचे स्पष्ट असं रूप दिसत आहे.
या किल्ल्याची बांधणी लोहगडच्या संरक्षणासाठी करण्यात आली होती.
तर आता आपण गडावरच्या सोळा कोणी तलावाजवळ आहोत. हा प्रचंड मोठा असा तलाव आहे आणि या यामधल्या पाण्याचा वापर त्या काळी पिण्यासाठी आणि गडावरच्या रोजच्या अ, कामासाठी केला जात असे. तर पाहूया आपण तलाव कसा आहे.
गडावर अनेक छोटी मोठी पाण्याची टाकी आहेत, पण हा तलाव गडावरील सर्वात मोठा तलाव आहे आणि याचं बांधकाम देखील खूप सुंदर आहे.
तर सोळा कोणी तलावाच्या नंतर पुढे आल्यावर आपण पोहोचतो विंचूकडाजवळ. हा विंचूकडा या गडाचं मुख्य आकर्षण आहे आणि विंचवाच्या नांगीसारखा असल्यामुळे याला विंचूकडा असे नाव देण्यात आले आहे. या कड्याच्या दोन्ही साईडला घनदाट असं जंगल आहे, प्रचंड मोठं जंगल आहे आणि पावसाळ्यात याचं खूप सुंदर रूप आपल्याला पाहायला मिळतं.
विंचूकडाच्या चिलखती बुरुजावर जाण्यासाठी दोन्ही बाजूने छोटेसे दोन दरवाजे आहेत.
तर आता आपण विंचूकड्याच्या चिलखती बुरुजावर आहोत. हा बुरुज खूप सुंदररित्या बांधलेला आहे. याचे जे दोन दरवाजे आहेत ते पण खूप सुंदर आहेत. आता हा पड पडलेल्या अवस्थेत असून देखील हा भक्कमरित्या उभा आहे. तर आपण याचा अंदाज लावू शकतो की त्या काळात देखील हा किती भक्कम आणि मजबूत असेल. तर शिवमंदिराच्या मागे आपल्याला हे एक छोटेसे तलाव पाहायला मिळते. हे अष्टकोनी असल्याने याला अष्टकोनी तळे असे म्हणतात आणि त्याच्याच मागे एक छोटेसे पिण्याच्या पाण्याचे टाके आहे आणि ही एकमेव पिण्याच्या पाण्याची सोय या गडावर आहे.
गडावर आल्यानंतर आपल्याला जे सभागृह लागलं होतं त्याच्याच मागे हे शिवमंदिर आहे. या मंदिराच्या समोर आपल्याला भग्न अवस्थेतील नंदी, शंकराची पिंड आणि काही मूर्त्यांचे अवशेष पाहायला मिळतात. पुरंदरच्या तहात हा किल्ला मुघलांकडे गेला, पण पुढच्या पाचच वर्षात शिवाजी महाराजांनी पुन्हा हा किल्ला मराठा साम्राज्यात सामील केला आणि आपला खजिना ठेवण्यासाठी या किल्ल्याचा वापर केला.
तर संपूर्ण गड फिरून झाल्यानंतर आपण या पॉइंटवर पोहोचतो. या पॉइंटवरून आपल्याला पवना धरणाचं विलक्षण असं सौंदर्य पाहायला मिळतं.
तर या गडावरून आपल्याला तो दिसतोय तो तुंग, तिकडे तिकोना आणि याच्या अपोजिट साईडून विसापूर असे बरेचसे किल्ले पाहायला मिळतात. तर हा गड फिरल्यानंतर आपल्याला समजतं की हा गड नावाप्रमाणेच, लोहगड या नावाप्रमाणेच लोखंडासारखा भक्कम आहे. आजही आपल्याला तो मजबूत स्थितीत पाहायला मिळतोय. तर अशा या भक्कम, सुंदर आणि वैशिष्ट्यपूर्ण गडाला भेट देऊन आज आमचा दिवस सफल झालेला आहे. धन्यवाद.